नागपुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. या बातमीने खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्ताच्या वाहन चालकावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला. पोलीस स्टेशनच्या आवारात ही घटना घडली आहे. या घटनेत हा पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झालाय. प्रफुल्ल जगदेवराव धर्माळे असं या कुऱ्हाडीने हल्ला झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की ही घटना कपिलनगर पोलीस स्टेशनच्या आवारात घडली आहे. धर्माळे हे नागपूरच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांचे वाहन चालक आहेत. त्यांनी सहाय्यक आयुक्तांना वाहनातून कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोडले. त्यानंतर ते तिथेच गाडी साफ करत होते. त्यांचं लक्ष नसताना अचानक आरोपीने मागून त्यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यांचं लक्ष नसल्यामुळे दोन घाव बसले, मात्र तिसरा वार प्रफुल्ल यांनी हुकवला. त्यांनी आरडाओरड केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये असलेले इतर पोलीस त्यांच्या मदतीला धावले. आरोपीला पोलिसांनी पकडले. दिलीप चुनकरे असं आरोपीचं नाव असून प्राथमिक चौकशीत त्याची मानसिक स्थिती बरोबर नसल्याची माहिती समोर आली आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडी साफ करत असताना अचानक धर्माळे यांच्यावर पाठीमागून हा कुऱ्हाडीने हल्ला झाला. दरम्यान अशा सविस्तर बातम्या पाहण्यासाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.